आज का पोरं कुठे गेले काय माहिती, समजून नाही राहिलं मायाबीन. हा, दिसून नाही राहिले. आज टीचर डे आहे, हा समजायला पाहिजे, पोरं इथं थांबायला पाहिजे. हा, आम्ही तिकडं गेलो तर इकडं हे पोरं गायब झाले. काय करू राहिले काय समजून नाही राहिलं मायाबीन. हा, ए गण्या, ए श्याम्या, कुठे गेले बे लोक? अबे कॅम्प्युटर सोडून गेले का कुठे गेले काय मायाबीन लेको समजून आलं तुमचं का? दिवसांदिवस काय करू राहिले काय नाही मायाबीन. अरे कुठे गेले रे मायाबीन? पोरी पार काय कुठे गेले काय माहिती, समजून नाही राहिलं मायाबीन. हा, ते पोरी पण कुठे गेल्या काय समजून नाही राहिलं मायाबीन. हा, इकडं ते पोरं गेले, इकडे हे पोरी गेल्या, काय करू राहिले काय माहिती मायाबीन हे. हा, काय समजून राहिलं मायाबीन याचं काय नाटकं होत. हा, हे रिंके पिंके, हे झिपरे, काय मायाबीन यायची ह्या पोरी. आता शाळेचा टाईम आहे, इथं कुठे गेल्या काय गेल्या समजून नाही राहिलं. हा, थांबायला पाहिजे काय ना. हा, आज टीचर डे आहे बा, काय ना काही करावं, आम्हाला खाऊ घालावं, नाही तर काय आम्हाला सांगा, नाही तर आम्ही तुम्हाला सांगतो कसं काय करायचं. हा, गेले ते गेले, कुठे गेले काय मायाबीन हे कायचे बोलकत पोट्टे कायचे इजकडले को. काय मायाबीन अतिके महिन्यातले सगळे झाले का काय माहिती, एक जण नाही दिसू राहिलं कुठे गेले आणि कुठं नाही लेकाचे. बाहेरच जाऊन पाहिला लागून कुठे गेले तर. त्या देशमुख सरले पण फोन लावला पण. हा, आहे की नाही, फोनच लावतो, थांबा बरं. हॅलो सर, अरे कुठे गेले काय माहिती अहो इकडे या ना, तिकडं काय करू राहिले? इथं पोर एकही दिसून नाही राहिलं, सगळे कॅम्प्युटर खाली आहे, एकही बसून नाही इथं. हा, कॅम्प्युटर स्कूलमध्ये एकही जण नाही, तुम्ही नाही. हा, गेले तर कुठं गेले काय? हा, एक तर सांगून जात नाही ना, काही कामही नाही करत तुम्ही, नुसते बसून राहता एका ठिकाणी. हा, धडाचं सांगत नाही पुढे राहिले कुठं जाऊ नका बा म्हणून, आज टीचर डे आहे बा, समजत नाही का तुम्हाला पण? हा, काय माणसं व्हा, लवकर या, कुठं आहे तर इकडं. हो, टीचर आपलं कॅम्प्युटर लॅबमध्ये इकडे येऊन जा. हो, रस्त्यानं या पटकन. आज जाऊनच पाहा लागून काय तर मग काय तर पोट्टे हे पास लागते आता, जा गेल्याशिवाय जमतच नाही ना. मग काय तर हेच कट पोट्टे आहे, हे कुकडे जाईन कोणत्या रस्त्याने लेकायचे काय माहिती मायाबीन. गेले ते गेले, कुठे गेले काय समजून नाही दडपले कोणत्या खोरीत जाऊन. हा, काय होईन याचे नाटक, काय होई नाही.